वारकरी भाविक भक्तांनी कृपया आपल्या मौल्यवान वस्तू, दागिने तसेच पैसे यांची काळजी घ्यायची आहे. चोरट्यांच्या पासून सावध राहायचं आहे. आपल्यासोबत असणारे लहान मुले, वयस्कर व्यक्ती यांची काळजी घ्यायची आहे. त्यांच्याजवळ संपर्क क्रमांक, मोबाईल नंबर असलेली एखादी चिठ्ठी ठेवायला द्यायची आहे. प्रदक्षिणा मार्गावरील सर्व वाहने काढून घ्यायची आहेत. कोणतेही वाहन प्रदक्षिणा मार्गावरती येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हॉकर्स यांना हाकलून लावायचं आहे. सर्व अधिकारी, अंमलदार लक्ष द्या. कोणतेही वाहन प्रदक्षिणा मार्गावरती येणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
एवढी कशी डेअरिंग झाली बा?
काय त्रास होतो का? काय त्रास होतो सांगा. औषध लावून बघा, औषध लावायला फुकट आहे.
दाढ दुखीला चालतं, डोके दुखीला चालतं. काय गुडघा गडगा दुखतो का तुमचा? हात पुढे करा की आबा जरा लावून बघा की माऊली. कसं माहितीये का, फुकट म्हटलं की त्याला प्राधान्य असतो, पण फुकट ते पौष्टिक असतं. लावा, दुखतं तिथं लावायचं, फक्त हलक्या हाताने खोलार लावायचं, चोळायचं नाही, मसाज नाही, मॉलिश नाही, काय. 2-3 मिनिटांच्या तुम्हाला 10-20% फरकच पडतो. एक 10 दिवस लावलात ना, मुळापासून दुखणं बंद होतं, मुळापासून. कंबर दुखत असेल, सांधे दुखतात, गुडघे दुखतात, छाती दुखतं, पाठी दुखतं, मुरगाळलेलं आहे. काय म्हणला? टाच दुखीला आहे बघा, लिहिलंय बघा इथं, टाच दुखी. 1 लिटर पाणी गरम करायचं, गरम पाण्यानं टाच धुवायचं आणि मग औषध लावायचं. दाढ दुखीला हरभऱ्याच्या डाळी एवढा कापूस घ्यायचा, या औषधात भिजवायचा, दाढीच्या आतमध्ये पकडायचा, दाढ दुखी बंद होते. डोकं दुखत असेल कपाळाच्या दोन्ही बाजूस बघा, एक थेंबर औषध लावा, ताबडतोब डोकेदुखीचा त्रास बंद होतो. सर्दी झाली जरा घशाला औषध लावायचं, नाकाने आतमध्ये वास सोडा, सर्दीचा त्रास बंद होतो. कंबर, मान, पाठ, गुडघे, पोटरी, छातीत, पाठीत लावा, लावून बघा. औषध लावायला फ्री आणि फुकटमध्ये आहे बघा, मोफत. बोला माऊली, काय त्रास होतो? या इकडं लावून बघा. सांधे दुखतात, खांदे दुखतात, मान दुखतं, पाठ दुखतं,
सर्व भाविकांनी लक्ष द्यायचे आहे.
गुडघे दुखतात, पोटरी दुखतं,
तुमच्या वाटण्या प्रदक्षिणा महामार्गाची असून कोणीही आजूबाजूला येऊ नये.
कुठेही दुखू दिला, आपल्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत.
त्यांची काळजी घ्यायची.